नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गव्हाच्या कणकेचे मोदक कसे करतात ते पाहणार आहोत. गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी ह्या वाटीने तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता रवा ह्यामध्ये मिक्स करते आणि आपले उपीट पोहे खायच्या चा दोन चमच्याने दोन चमचे मी पिठी साखर घेतलेला आहे. तर पिठी साखर वापरल्याने मोदकला चकाकी येते आणि एकदम सुरेख होतात मोदक. तर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा तूप घालते, जे एकदम मोदक आपले एकदम सॉफ्ट होतील. एक चमचा तूप. तर हे सर्व मिक्स करून आपण दूध घालून मळून घेणार आहोत, एकदम मोदक एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत होण्यासाठी. तूप, मीठ, पिठी साखर, बारीक रवा आणि गहू सर्व मिक्स करून तूप तूप सर्व मिश्रणाला चोळून घेतलेलं आहे मी. आणि ह्यामध्ये आता पाव चमचा वेलची जायफळ पावडर घालते, म्हणजे आपली पारी एकदम छान आणि चविष्ट होईल. आता हे दूध घालून मी मळून घेणार आहे. एकदम मऊसर, जास्त घट्टही मळायचं नाही, जास्त पातळही मळून घ्यायचं नाही. गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक करण्यासाठी आपण गव्हाचं पीठ, रवा, पिठी साखर, तूप आणि चवीपुरतं मीठ, वेलची पावडर घालून दूध दुधानं चांगलं मळून घेतलेलं आहे. सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी हे अर्धा तास झाकून ठेवते, त्यानंतर आपण मोदक करायला घेऊया. तोपर्यंत मी सारण सारणाची तयारी करून घेते. मोदकमध्ये स भरण्यासाठी आपण सारण करून घेणार आहे. त्यासाठी मी ह्या बाउलने दोन बाउल खोब खोबरं ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. त्याची वरचा काळा भाग काढून बारीक खिसणीने खिसून घेतलेला आहे. आणि एक वाटी खो एक बाउल खोबरं घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्त्याचे. आता आपण हे ह्याचं सारण करून घेऊया. सारण करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालते. तुपामध्ये ओलं खोबरं परतून घेऊया. ओलं खोबरं तुपामध्ये चांगलं परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण एक बाउल खोब गुळ घेतलेला आहे ते घालते.
गूळ घालून चांगलं मिक्स मिक्स करून परतून घ्यायचं आहे. यामध्येच मी काजू बदाम पिस्त्याचे ड्राय हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते घालते. सर्व मिक्स करून चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालते. वेलची पावडर आणि जायफळ किसून घालते. गुळाचे कुठलाही गुळाचा पदार्थ किंवा गोडाचा पदार्थ करताना जायफळ किसून घातले की त्या पदार्थाची चव वाढते. जायफळ किसून घातलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून अजून एक दोन मिनटं हे परतून घ्यायचं आहे. मोदकमध्ये भरण्यासाठी सारण आपलं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेते. हे गार झाल्यावर आपण मोदक तयार करून घेऊयात. गव्हाच्या kankeche modak बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचे कणिक आहे. आपण पीठ मळून ठेवलं होतं, पीठ चांगलं मुरलेलं आहे. तसेच सारणही आपण बनवून ठेवलं होतं, ते चांगलं चांगलं झा गार झालेलं, गार करण्यासाठी ठेवलं होतं आपण, गार झालेलं आहे. आता ह्याच्यातील छोटासा गोळा घेऊन गोल पारी लाटून घेते मी. गव्हाच्या पिठाच्या kankeche modak बनवण्यासाठी मी मोदक वाफून घेण्यासाठी मी चाळण घेतलेली आहे. ह्या चाळणीवर मी मोदक वाफून घेणार आहेत. त्यासाठी मी चाळणला तेल लावून घेते, म्हणजे मोदक आपले चिकटणार नाहीत. सगळीकडे अगदी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. ह्याच्यात आपण मोदक ठेवून वाफून घेणार आहोत. तर हे चाळण बाजूला ठेवते. आता ह्या पीठ पिठातील छोटासा गोळा घेऊन लाटून प पारीसाठी आपण लाटून घ्यायचा आहे. एवढा गोळा घेऊन लाटून घेते. तेल लावून लाटून घ्यायचा आहे. पातळ लाटून घ्यायचं आहे. कडा एकदम पातळ लाटून घ्यायचे आहेत. साधारण एवढ्या आकाराचा गोल लाटून घेतलेला आहे, ह्या जाडीचा घेतलेला आहे. आता हा ह्याच्या कळ्या पाडून घेते मी आधी. ह्या काय अगदी जवळजवळ अशा कळ्या, एक बोट आतमध्ये ठेवायचं आणि दोन बोटांनी असं दाबून कळ्या पाड पाडून घ्यायच्या आहेत. एक बोट आत ठेवायचं आहे आणि बाहेर असे दोन बोटांनी हे असे दाबून कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
तर एक मोदक मी करून घेतलेला आहे. आपल्याला जर पारी मोदकाच्या नीट कळ्या पाडायला येत नसतील तर असे एक एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, त्याच्यावर असं ही पारी ठेवून असे दाबून दाबून कळ्या पाडून घ्यायचे आहेत. हे हे काही असे कळ्या पाडून घेतले की व्यवस्थित असे पडतात. हे बघा, असे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. एक बोट आतमध्ये असं प्रेस करायचं, एक आतमध्ये ठेवायचं आहे आणि दुसरा बोट, दुसरे दोन बोट अंगठा आणि हे बोट दोन्ही मिळून असे दाब दाब द्यायचा आहे. हे का वाटीचा आकार तयार झालेला आहे, वाटीसारखा आकार तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये मी सारण भरून घेते. साधारण एवढा गोळा सारणाचा मी भरून घेते यामध्ये. आणि आता हे कळ्या आहेत ना असे एक एकसारखे असे प्रेस करत जायचे आहेत. हे का असे प्रेस करत वरून असे दाब देऊन घे. हे का मस्त असा मोदक तयार झालेला आहे. असेच मी सर्व पिठा पिठाचे मोदक करून घेते. त्यानंतर आपण वाफायला ठेवून घेऊया. आणि ही वरची जी वरती जो भाग राहतो तो एकदम पातळ करून घ्यायचा आहे. आणि ह्या हातानं असं कळ्या अशी सेपरेट करून घ्यायचे आहेत. हे का मस्त असा मोदक तयार झालेला आहे. हे बघा, पाच मोदक तयार करून घेतलेले आहेत आपण. आता मी हे गार पाण्यात बुडवून मग वाफायला ठेवते. तर हे मोदक आपण ह्या गार पाण्यात बुडवून घेणार आहोत. त्यासाठी मी बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे बघा, हे मोदक असे पाण्यामध्ये बुडवून घेतले की एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतात आणि एकदम वातट असे होत नाहीत, मऊ लुसलुशीत होतात. सर्व मोदक मी पाण्यामध्ये बुडवून घेते. मोदक चा तयार झालेले आहे. चाळणीमध्ये मी वाफायला ठेवलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं वाफून घ्यायचं आहे. जास्त वेळ वाफून घ्यायचे नाहीत, वातट होतात ते मोदक. मोदक वाफून तयार झालेले आहेत. दहा मिनटं वाफून घेतलेले आहेत. अजिबात असे वातट वगैरे झाले नाहीत, एकदम मऊसूत असे झालेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते.
गव्हाच्या kankeche modak तयार झालेले आहेत. हे मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.